आंदोलनासंदर्भात प्रश्न जरांगे साहेब, आजपासून त्यांनी निर्जळी उपोषण सुरू केलेलं आहे आणि आज सकाळी देखील काही परिसरात परिसरात गर्दी देखील झालेली आपल्याला पाहायला मिळाली. मेट्रो स्टेशन असेल, सीसी सीएसटी असेल.
बघा, एक लक्षात घ्या, जे आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे त्या संबंधित किंवा तो जो प्रश्न किंवा त्यांचा जो मुद्दा आहे त्या बाबतीमध्ये सरकारच्या वतीने उपसमिती गठीत आहे. ज्येष्ठ अनुभवी नेते म्हणून विखे पाटीलजींना त्या समितीचे अध्यक्ष केलेले आहेत आणि चांगल्यातले चांगले मातब्बर त्या समिती उपसमितीमध्ये आहेत आणि म्हणून त्या समिती आणि आंदोलक यांच्यामध्ये योग्य पद्धतीने संवाद चालू असल्यामुळे मला विश्वास आहे लवकरच त्याच्यावर तोडगा निघेल. त्याच्यामध्ये काय एवढी चिंता करण्याची बाब नाही.
विरोधकांनी देखील त्या संदर्भात असे आरोप केलेत की या आंदोलनाला पूर्णतः जबाबदार हे सरकार आहे. विशेषतः सुप्रिया सुळेंनी देखील
दिलेलं ते कोणी घालवलं? महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये आप मराठा समाजाची आरक्षणाच्या संदर्भात किंवा मराठे समा मराठा समाज हा किती मागासले आहे ते सिद्ध कोण करू शकलं नाही? महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव ठाकरेंचं सरकार, सुप्रिया ताईंचं महाविकास आघाडीचं सरकार, मग आता त्यांना नैतिक अधिकार आहे का ह्याबद्दल बोलण्याचं? हेच तर पापी आहेत सगळे. ह्यांनीच तर मराठा समाजाचा भविष्य अंधारात टाकलेलं आहे. आमच्या फडणवीस साहेबांनी आणि आमचं महायुतीचं सरकार जेव्हा जेव्हा सत्तेत आलेलं आहे तेव्हा तेव्हा मराठा समाजालाच न्याय दिलेला आहे. दहा टक्के आरक्षण कोणी दिलेलं आहे? ते पण टिकणारं दिलेलं आहे. असं नाही की सोमवारी दिलं आणि बुधवारी निघून गेलं, असाही विषय नाही. म्हणून मला विश्वास आहे. विरोधकांचं काय आहे, त्यांना आता दुसरं काय बाकी काम राहिलं नाही, ते फक्त नुसते बाटल्या मोजतात गाडीवर मारलेल्या, समजलं ना? म्हणून त्यांना जास्त दखल घेऊ नका.
एकूण परिस्थिती एकूण परिस्थिती बघता जरांगेंच्या हातातून हे आंदोलन कुठेतरी निसटतंय का?
आता मला एवढंच वाटतं की आपण अगर छत्रपती शिवरायांच्या नावाने अगर आपण तिथे आपण स्वतःची ओळख सांगतो, स्वतःला मावळे समजतो, गळ्यात अगर आपल्या भगवा घातला असेल तर कुठल्याच माता भगिनींकडे आपण वाकड्या नजरेने बघूच शकत नाही. ज्याचा रक्त भगवा आहे, ज्याच्या गळ्यात भगवा आहे, आपण कधीच कुठे धिंगाणा घालणार नाही, कुठली चोरी करणार नाही, कुठल्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. ह्याला तर छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणतात. हीच तर आपली ओळख आहे. आणि म्हणून जे कोण करणारे आहेत ते नेमकं कोण आहेत हे कुठे ना कुठेतरी शोध घेतला घेतला पाहिजे. अचानक भगवा घालून तुम्ही दुकानामध्ये चोरी कसं करताय? तुम्ही महिला पत्रकारांवर अपशब्द कसे वापरताय? हे शिवरायांचे मावळे नाही होऊ शकत.
साहेब, या आंदोलनाला एखाद्या विरोधकांचं बळ आहे असं वाटतं? या आंदोलनाला आंदोलकांचं बळ आहे असं वाटतं.
असं आहे की कोणाचं बळ आहे कोणाचं नाही बळ आहे ते एकदा आंदोलन सुटल्यानंतर ना एक वेगळी पत्रकार परिषदच आपण घेऊ. पण शेवटी आमचा आता सरकार म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की आता जे समोर असलेलं आंदोलन आहे, जो काही त्यांच्या प्रश्न जे त्यांनी सरकारच्या समोर मांडले ते आमचे उपसमिती म्हणून विखे पाटीलजी ते हातात आहेत.
महायुतीने साहेब त्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, तरी देखील ते वारंवार फडणवीसांचं नाव घेऊन त्यांच्यावर टीका करतायत, अभद्र शब्दात बोलतायत किंवा अर्वाच्य शब्दात बोलतायत.
जरांगे पाटील असं म्हणतात.
बघा, आपल्या कोकणामध्ये ना एक म्हण आहे, ज्या झाडावर आंबे असतात ना तिथेच दगड मारली जातात. म्हणून फडणवीस साहेबांचं नाव घेतल्याशिवाय आज महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण होऊच शकत नाही. ज्या व्यक्तीने मराठा समाजाला आतापर्यंत सगळ्या पद्धतीचा न्याय दिलाय, फक्त आरक्षण नाही, महामंडळांच्या विविध आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून किती लाभार्थी तयार केले जरा विचारा. मग सारथीच्या माध्यमातून किती विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवलं हे जरा यादी काढा. म्हणून हे सगळा न्याय अगर ज्या व्यक्तीने आपल्याला दिला असेल तर मग तुम्ही कुठल्या पद्धतीने फडणवीस साहेबांना जबाबदार धरता? जो देणार आहे त्याला कसं जबाबदार धरू शकता तुम्ही? उलट ज्यांनी आतापर्यंत दिलं नाही, ज्यांनी आतापर्यंत फक्त मराठा समाजाला फसवलं त्यांच्या अंगावर गेलं पाहिजे, त्यांच्या नावाने खरी फोडली पाहिजे. ज्या माणसाने आपल्याला काही दिलेलं आहे त्यांना कसं आपण जबाबदार धरू शकतो? त्यांच्याबद्दल आपण कसं शिवीशाप वापरू शकतो?
कुठेतरी आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्था बिघडते असं चित्र
पण असं आहे, सगळ्यावर आमचं लक्ष आहे. सरकार म्हणून आम्ही काय कायदा आणि सुव्यवस्था बिघडायला देणार नाही. फडणवीस साहेब स्वतः या राज्याचं नेतृत्व करतायत, म्हणून राज्याच्या जनतेने चिंता करू नये. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल. जनतेला सुरक्षित ठेवण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल.
आंदोलकांना आंदोलकांना पोलिसांच्या वेशात सोडलं जातंय असं जरांगे पाटलांचा आरोप आहे.
कसं शक्य आहे? आंदोलकांना काय
पोलिसांच्या पोलिसांना आंदोलकांच्या वेशात सोडलं जातंय असं जरांगे पाटील म्हणतात.
म्हणजे कळलं ना कसं?
सोशल मीडियावर एक अशी एक पोस्ट व्हायरल झाली होती की जे पोलीस आहेत ते कायदा सुव्यवस्था स्वतः म्हणजे भगवे गमछे वगैरे घालून
पोलिसांना आंदोलकांच्या
आंदोलक म्हणून जातात.
बिघडवत आहेत असा त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं पोलिसांवर असा अविश्वास दाखवू नये. बिचाऱ्यांची गणपतीच्या उत्सवाची पण सुट्टी रद्द करून दिवस रात्र आपल्यासाठी सेवा करतायत. घरदार, आता आपल्या घरात गणेश उत्सव आहे, आपलं कुटुंब आहे, त्यांचं कुटुंब नाही आहे का? मग अशा पोलिसांवर आपण कुठल्याही पद्धतीच्या अशा पद्धतीचे आरोप करू नये. उलट त्यांचं कौतुक करायला पाहिजे. स्वतःची जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता आज दिवस रात्र एक करून आपल्या सगळ्यांचं संरक्षण करतायत.
जरांगे पाटील यांनी देखील एक खालच्या भाषेमध्ये टीका केली.
आता काल दोन तीन दिवसापासून त्यांना गोल टोपी दाढीवाले भेटायला रेग्युलर जात आहेत, म्हणून नितेश राणेवर टीका करणारच. अब्बा को खुश करना है ना, तो नितेश राणे को गाली देना पड़ेगा.
सर, पुढच्या शनिवार रविवारी.
म्हणून माझा गा शिव्या देण्याचा खरा अर्थ, जेव्हा अब्बू आझमी जाऊन बसतो, जेव्हा एम I am मध्ये जाऊन बसतात, ते सगळे दाढी पुरवण्यावर त्यांना जाऊन भेटले तर नितेश राणेला शिव्या मिळणारच. कारण की मी हिंदुत्वाचं काम करतो, मी जिहादच्या विरोधात लढतोय. अहो, पॅलेस्टाईनचे समर्थक म्हणून त्या अब्बू आझमीकडे पाहिलं जातं. हा, हे एम I am लोकांचे बॅकग्राऊंड जरा तुम्ही लोक बघा. ते बाबा फोन ठेवू ना, कोण असेल फोनवर तर थांब ना जरा. हा, त्याचे समर्थक म्हणून त्यांना पाहिलं जातं. त्यांना कसं भेटणार, कसे भेटतात हे? म्हणून जे हिंदुत्वाचं काम करणारे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ओळखलं जातं ना, म्हणून त्या मुल्ला मौलवींना खुश करण्यासाठी बरोबर माझ्यावर टीका करणारच, त्याच्यात काय आश्चर्य आहे?
आरक्षणाचा मुद्दा घेऊन जरांगेंच्या मार्फत सरकारला कोंडीत पकडलं जाते का?
असं काहीच नाही. कोंडीत आम्ही आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. आणि मुळात मुद्दा तुम्हाला सांगतो, हा फक्त मराठवाडा पुरताचा विषय आहे सरसकटचा. कोकणामध्ये आपल्या इकडे सगळं आपण कुणबी समाज असो, आपला मराठा समाज असो, सगळे गुणगोविंदाने आपण राहतो, आनंदात राहतो, आहे की नाही? मराठा समाज मराठा समाज म्हणून ओळखला जातो, कुणबी समाज म्हणून आमचा कुणबी समाज ओळखला जातो. इथे आपल्याकडे तो विषयच नाही, विदर्भामध्ये पण तो विषय नाही. हा फक्त मराठवाडा पुरता तो विषय आहे. त्या बाबतीमध्ये आमची उपसमिती निर्णय घेते.
आंदोलनामध्ये हिरव्या तुकडा आणि हिरवे झेंडे देखील मिरवले जातात.
हो, कारण का आता सगळे तेच बोलतो ना, काल दोन तीन दिवसापासून जे जे लोक त्यांच्याबरोबर स्टेजवर बसतायत ते सगळे हिंदू द्वेषी आहेत. जिहाद मानसिकतेचे लोक त्या व्यासपीठावर कसे जाऊ शकतात, ज्याच्या विरुद्ध आमच्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलंय, ते लोक व्यासपीठावर कसं जमतात? मला गौमूत्र शिंपडलं पाहिजे त्या व्यासपीठावर.
आरक्षणाच्या याच्यावरती
आंदोलनामुळे एकंदरीत मुंबईवरती ताण निर्माण झालेला आहे. एक सर्वसामान्य मुंबईकर कुठेतरी वेठीस धरला जातो.
एक लक्षात घ्या, ह्यावर आमचं सरकार म्हणून निश्चित पद्धतीने आमचं फार बारकाईने लक्ष आहे. असंख्य बैठका उपसमितीच्या सुरू आहेत. शेवटी संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला आरक्षणाचा हा विषय सोडवायला लागेल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो, म्हणून ज्या संविधानामध्ये जे आरक्षण देऊ शकतो किंवा ज्या पद्धतीने आपण त्यांना त्याच देऊ शकतो. आपण ओबीसी मधून ओबीसी मधून आपण आरक्षण देऊच शकत नाही, शक्यच नाही आहे. पण जे दहा टक्के आरक्षण आम्ही ह्याच्या अगोदर दिलं आणि ते टिकून दाखवलं, ते कोणाच्याही आरक्षणा हात न लावता, ज्याचा उल्लेख सर्वात पहिला राणे समितीमध्ये झालेला, ते कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता आपण स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण शिक्षणामध्ये नोकरीने देण्याचा जो निर्णय झाला त्याचीच अंमलबजावणी आणि त्या सगळ्या आमच्या फडणवीस साहेबांनी तो निर्णय टिकून दाखवला ना.
मग वाद होण्याची कारणच नाही आहेत, पण त्या सगळ्या बाबतीमध्ये सरकारचं लक्ष आहे.
सर, आता आपण म्हणताय की सर, कोकणामध्ये मराठा समाजाचा जरांगेंच्या मागण्यांना विरोध आहे.
आरक्षण आरक्षणाच्या मुद्द्यावरून
हे कुणबी आणि मराठामध्ये कुणबी आम्हाला व्हायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण सर म्हटलं होतं की हा मराठवाड्यापुरता विषय आहे, तर जरांगेची मागणी मराठवाड्यापुरती मान्य होते.
हो, तेच विचारा कुठल्याही मराठ्यांना आमच्या, विचारा ना, तुमच्या मागे बस उभे असतील ना, त्यांनी सांगा आमच्या कोकणामध्ये आपण सगळे गुणगोविंदांनी राहतो ना, सरसकटचा विषय इथे होणारच नाही. मराठा समाज म्हणून मराठा समाज राहतो, कुणबी समाज म्हणून कुणबी समाज आमचा एकत्र राहतो, काय प्रॉब्लेम नाही इथे. सरसकटचा विषय त्यांनी मराठवाडा म्हणून वरती केल उपस्थित केलेला आहे, त्यावर उपसमिती विचार करते.
जरांगे पाटील.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे असं म्हणताय की सरकारला सरसकट जर जमत नसेल तर मराठ्यांची पोटजात म्हणून कुणबी हे लावण्यात यावं.
बघा, तेच आता त्यांच्या ज्या सूचना आहेत, त्यांचं जे म्हणणं आहे त्याच्यावरच तर आमची उपसमिती काम करते ना. त्याचसाठी तज्ज्ञ लोक एकत्र बसले की ते जे मागतोय त्याच्यावर काय तोडगा निघू शकतो, मग त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी जो उद्या संविधानाच्या चौकटीमध्ये पण टिकला पाहिजे त्यासाठी आपण उपसमिती काम करते. चला रे बाबा, दोन वाजले, धन्यवाद.
एक.
शेवटचा प्रश्न सर, आता चार दिवस झाले मुंबई जाम आहे, नवी मुंबईपासून ते व्हीटी स्टेशन पर्यंत सगळं जाम आहे. अजूनही जरांगे इशारा देत आहेत की जर माझ्या सगळ्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आणखी पुढचा जो आंदोलनाचा टप्पा आहे मोठ्या प्रमाणावरती लोक पुन्हा एकदा मुंबईत येऊन चक्काजाम करण्याची जे त्यांनी हे केलेलं आहे, तर कायदा सुव्यवस्था आणि मुंबईकर जे आहेत ते रोज कामाला जातात, याचा सरकार म्हणून कुठे?
बघा, मला वाटत नाही आंदोलन अजून उग्र होण्याची वेळ येईल. आमची उपसमिती आणि आमचं सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने मार्ग काढू. धन्यवाद.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizils Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.